मतदान संपलं आणि exit poll आले. अपेक्षेनुसार mahayuti ला वरचढ ठरवण्यात आलं असलं तरी maha vikas aghadi जोरदार टक्कर देते. यंदा अनेक ठिकाणी बंडखोरी झाली. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि manse च्या उमेदवारांची भर पडली. अपक्ष उमेदवारांचं वारेमाप पीक आलं. पण जे exit poll आले त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा राज ठाकरेंच्या पक्षाचा साधा उल्लेखही झाला नाही. असं का झालं असावं, हा आपला आजचा विषय. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. राज ठाकरेंसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती. त्यांचा मुलगा amit thackeray मुंबईच्या माहीम मतदारसंघातून उभा राहिला म्हणून नाही, तर त्यांनी जवळपास 150 ठिकाणी आपले उमेदवार उभे केल्यामुळे आपणही या निवडणुकीतले सिरियस कंटेंडर म्हणजे महत्त्वाची भूमिका निभावणारा पक्ष आहोत हे दाखवलं होतं. त्यांच्या प्रचारसभा सुद्धा गाजल्या होत्या. शिवाय आपण राज्यासाठी काय करणार आणि कसं करणार हे पण लोकांना त्यांनी सांगितलं होतं. तरीही त्यांना काही जागा मिळतील असा अंदाजही या एक्झिट पोलनी वर्तवलेला नाही. अर्थात exit poll 100% खरे नसतात. त्यांचे सर्वेक्षणाचे निकष हे आजची सामाजिक परिस्थिती विचारात घेऊन असतात की नाही हे आत्ता सांगता येणार नाही. शिवाय विश्लेषणही कोणत्या सूत्रानुसार केलं जातं तेही माहिती नाही. एक मात्र नक्की आहे, अजिबात उल्लेख नसलेल्या राजकीय पक्षाला निकाल लागल्यानंतर जास्तीत जास्त किती जागा मिळू शकतात तुम्हीच सांगा. राज ठाकरेंनी आपले उमेदवार निवडून आणून देण्याचा प्रयत्न तर नक्कीच केलाय, महाराष्ट्रभर त्यांनी दौराही केलाय, पण त्यांना त्यांच्या पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी लागणारी 8% मतं मिळतील का असाही प्रश्न आता निर्माण झालाय. एकूणच सगळे सर्वे पाहिले तर समजेल की अपक्षांना 12 ते 25च्या रेंजमध्ये जागा दाखवण्यात आल्या आहेत. यात राज ठाकरेंच्या आमदारांचा समावेश आहे की नाही हे समजायला मार्ग नाही, ते निकालानंतर कळेलच. पण आमच्या अंदाजानुसार raj thackeray यांना 2 ते 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. हे गणित आम्ही राज ठाकरेंच्या सभा, त्यांच्या पक्षाचा असलेला प्रभाव, राज ठाकरेंची प्रतिमा या जोरावरती मांडलंय. कदाचित ठाकरेंना एखाद्याच जागेवर सुद्धा समाधान मानावं लागू शकतं. ठाण्यात त्यांचा अविनाश जाधव जोरदार टक्कर देतोय. EVM मध्ये त्याचं नाव पहिल्या क्रमांकावरती आहे. उबाठा गटाचे राजन विचारे आणि भाजपचे 2 वेळचे आमदार संजय केळकर यांच्या विरोधात अविनाश जाधव लढतायत. तिकडे कल्याण ग्रामीणमध्ये राजू पाटील यांची सीट लागू शकते. वरळीत संदीप देशपांडे चांगली टक्कर देत असले तरी त्यांच्यासमोर आदित्य ठाकरे आणि मिलिंद देवरांचं आव्हान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहीममध्ये amit thackeray म्हणजेच राज यांचा मुलगाच निवडणूक लढतोय. आता एखाद्या पक्षाच्या संस्थापकाचा मुलगा पहिल्यांदा निवडणूक लढतोय आणि तो पराभूत झालाय असं कधी ऐकिवात नाहीये. त्यामुळे पक्षांचंच मनोधैर्य कोसळू शकतं आणि असा राजकीय डाव खेळायचा असेल तर निवडणुकीच्या खूप आधी त्याची तयारी करावी लागते, जसं उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच्या बाबतीत केलं होतं. पण राज ठाकरेंनी तसं काहीही केलं नाही. आपल्या मुलासाठी मतदारसंघ सुरक्षित केला नाही. आता असं समजतंय की त्या मतदारसंघात शिवसेनेचे सदा सरवणकर, उबाठा गटाचे सावंत आणि amit thackeray यांना सारखंच मतदान झालंय. म्हणजे जो निवडून येईल तो काही हजाराने निवडून येईल असंही म्हणतायत. पण मतदानाच्या आदल्या रात्री काही गणितं फिरली असतील तर मात्र amit thackeray निवडून येण्याची शक्यता आहे.
तसं झालं नाही तर मात्र माहीमची प्रतिष्ठेची लढाई raj thackeray हरतील असं चित्र आहे. एकूण काय तर एक्झिट पोलमध्ये इतर किंवा अपक्षांचा जो आकडा दाखवण्यात आला आहे त्यात एखाद दुसरी जागा ही manseची असू शकते हे सध्या मानून चालूया. आता माहीमची जागा जर raj thackerayंनी गमावली तर ती का गमावली याची कारणीमीमांसा करणारा सविस्तर व्हिडिओ आम्ही सुद्धा बनवूच, कारण त्याची कारणं आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला सुद्धा. फक्त आपण निकालाची वाट बघूया आणि जर निवडून आले तर ते किती फरकाने आणि कसे निवडून आले तेही आम्ही तुम्हाला सांगू. त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पण सांगा की raj thackerayंना राज्यात एकूण किती जागा मिळतील आणि दर एखाद दोन जागा जर का मिळाल्या तर पक्षाचं भवितव्य काय असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.